अमरावतीच्या एका तरुणानं केलेली शेती सध्या चर्चेचा विषय ठरत आहे. अमरावतीच्या अचलपूर तालुक्यातील नायगाव बोर्डीच्या या तरुणाचं नाव आहे राहुल उपासे. राहुलने पदवीपर्यंत शिक्षण घेतलं असून त्याने नोकरीकडे न वळता शेतीकडे आपला मोर्चा वळवला आणि आज शेतीच्या माध्यमातून तो नोकरीपेक्षा अधिक उत्पन्न मिळवत आहे. विदर्भामध्ये जे उत्पादन घेतलं जात नाही, त्या पिकाची लागवड करून राहुल गेल्या 2 वर्षापासून शेती करत आहे. आपल्या 2 एकर शेतामध्ये आगळा वेगळा प्रयोग करत राहुलने गेल्या 2 वर्षापासून हळदीचं पीक घेण्यास सुरुवात केली आहे.
एकंदरीत या पिकामधून उत्पन्न वर्षाकाठी 1 ते 1.25 लाखपर्यंत उत्पन्न जाते आणि चांगली जर हळद पिकली तर 1.5 लाखापर्यंतसुद्धा उत्पन्न जाऊ शकते. हळदीचं जास्तीत जास्त प्रमाणात उत्पन्न आपल्या इकडे घेत नाही.
राहुल आधुनिक पद्धतीने शेती करतोय. हळदीसाठी त्याने ठिबकचा देखील उपयोग केलाय. राहुलने केलेली शेती आज इतर शेतकऱ्यांसाठी प्रेरणादायी ठरत आहे.